जयसिंगपूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. शिरोळमध्ये सत्ता संपादन मेळावा घेण्याचा निर्धार. वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुका कार्यकारिणीच्या वतीनं आज प्रमुख पदाधिकाऱ्यांची जयसिंगपूर येथे शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी शिरोळ तालुका नूतन पदाधिकारी तसेच नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष, जिल्हा महासचिव, जिल्हा उपाध्यक्ष तसेच सर्व पदाधिकारी यांचा सत्कार पुष्पगुच्छ तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लेखन आणि भाषण, जातीव्यवस्थेचं निर्मूलन या पुस्तकाची प्रत देऊन सत्कार घेण्यात आला. आगामी विधानसभा निवडणूक वरिष्ठांच्या आदेशानं मोठ्या ताकदीनं लढवण्यासंदर्भात जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम यांनी मार्गदर्शन केलंय. तसेच शिरोळ तालुक्यात सत्ता संपादन मेळावा घेण्यासंदर्भात सूचना दिल्यात. यावेळी जिल्हा महासचिव सिद्धार्थ कांबळे यांनी केंद्र सरकारनं एस सी एस टी आरक्षणाच्या वर्गीकरण संदर्भात तसेच ओबीसी व मराठा आरक्षणासंदर्भात पक्षप्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी घेतलेली भूमिका तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केलं. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष बी आर कांबळे, जिल्हा सचिव अरुण जमणे, हातकणंगले तालुका महासचिव जनार्दन गायकवाड, विद्याधर कांबळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी जिल्हा संघटक करीम खान, महिला आघाडी अध्यक्षा वासंतीताई मेहतर, इचलकरंजी शहराध्यक्षा वैशालीताई कांबळे, तालुका महासचिव गौतम कांबळे, तालुका उपाध्यक्ष छोटू पटेल, तालुका उपाध्यक्ष गजानन धनवडे, तालुका उपाध्यक्ष दिलीप कांबळे, तालुका संघटक नि- निखिल कांबळे, तालुका सचिव भारत कांबळे, तालुका सहकोषाध्यक्ष आकाश हेगरे, तालुका सल्लागार मच्छिंद्र कांबळे, तालुका सचिव संतोष कांबळे, तालुका सचिव भारत कांबळे, तालुका सल्लागार कमरुद्दीन मुल्ला यासह जिल्हा कार्यकारिणी व तालुका कार्यकारिणीमधील अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.